22 जानेवारीचं पूर्ण देश या ठिकाणी वाट पाहत आहे आणि 22 जानेवारी आता काही दिवसातच येऊन ठेपलेली आहे. तर Ayodhyaमधील रामलल्लाच्या मंदिराची स्थापना आणि या स्थापनेची सुरुवात खूप मोठ्या पद्धतीने होणार आहे. या स्थापनेसाठी देशभरातून संत, महंत, नेते मंडळी, सेलिब्रिटी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. याची सुविधा म्हणून Ayodhya नगरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. Ayodhya नगरी आता खूप मोठ्या प्रमाणात बदललेली देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणावर असलेलं अतिक्रमण या Ayodhya नगरीतलं काढण्यात आलेलं आहे आणि या Ayodhya नगरीतील रेल्वे स्टेशनच्या समोरील अतिक्रमण देखील काढण्यात येणार आहे. आणि या Ayodhyaच्या नगरीतील जी रस्ते आहेत ती मोठ्या प्रमाणात मोकळी करण्यात आली आणि रस्ते देखील मोठी झालेली आहेत. आणि आपण आहोत Ayodhya नगरीतील रेल्वे स्टेशनवरती. या रेल्वे स्टेशनचं वैशिष्ट्य म्हटलं म्हणजे हे रेल्वे स्टेशन AC railway station आहे आणि सर्वात महत्त्वाचं आतापर्यंत या रेल्वे स्टेशनच्या 4 लाईनीची कामं पूर्ण झालेली आहे. या रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करण्यासाठी एकूण 13 गेट आहेत. 13 गेटपैकी पहिलं गेट जे आहे हे मुख्य बिल्डिंगच्या प्रवेशद्वारातून होत आहे. पहिल्या प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी मुख्य बिल्डिंगमधून या ठिकाणी येत आहेत. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी रेल्वे आरक्षण तिकीट आणि रेल्वेचे जनरल तिकीट या ठिकाणाहून आपल्याला मिळणार आहे. या मोठ्या पेंडॉलमध्ये, या मोठ्या डोममध्ये या मंदिराचं, रामलल्लाच्या Ayodhyaतील मंदिराचं काम, त्याचा रेखाचित्र या ठिकाणी सुरू आहे. लाकडांमध्ये मंदिराचे कशा पद्धतीने हे मंदिर असणार, प्रवाशांना त्याचं दर्शन घडवण्यासाठी लाकडामध्ये या मंदिराचा देखावा या ठिकाणी तयार करून या रेल्वे स्टेशनवरती लावण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने अपंगांसाठी या ठिकाणी राहण्याची स्वतंत्र व्यवस्था आहे. शिशु देखभालासाठी या ठिकाणी स्वतंत्र रूम आहे. महिला असतील, पुरुष असतील यांच्यासाठी प्रतीक्षालय हे AC प्रतीक्षालय आहे. त्याचनंतर प्रतीक्षालयामध्ये पण उच्च श्रेणीतील प्रतीक्षालय देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. लिफ्ट लॉबी आहे अधिक. आणि हे रेल्वे स्टेशन जे आहे, कार्यालय जे आहे, हे रेल्वे स्टेशन 3 मजली कार्यालय असे या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की या रेल्वे स्टेशनच्या छतावरती प्रभू रामलल्लांच्या मुकुटा टोप हा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या रेल्वे स्टेशनचं केंद्रबिंदू हा टोप सर्व अयोध्यावासींचं, रामलल्लांच्या रामसेवकांचं लक्ष हा टोप वेधून घेत असतो. या ठिकाणी अजून आपण जर बघितलं तर रेल्वे प्लॅटफॉर्मचे अजून देखील काम सुरू आहे, अद्याप देखील काम सुरू आहे. जरी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि काही मान्यवरांनी या रेल्वे स्टेशनचं उद्घाटन जरी केलं असेल तरी उर्वरित कामं मात्र आतापर्यंत सुरू आहे आणि त्यांच्याकडे कमी कालावधी असल्याने दिवस रात्र या ठिकाणी हजारोंच्या संख्येने कारागीर या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3 आणि 1 यामधील जो डोम आहे या डोमचे तयारीचं काम या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. यासोबत हजारोंच्या संख्येने कारागीर देखील काम करत असताना जवळपास 10 ते 12 क्रेनच्या साहाय्याने हा डोम उभा करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. पाहत रहा Tarun Bharat Live, Ayodhya.